मिळतो आणि काही सर्कलमध्ये मिळत नाही. म्हणजे तोंडारमध्ये पाऊस पडतो आणि देवर्जनमध्ये पडत नाही, असं काही होत.
जागा तुम्ही क्रीडा संकुलाला बनवताय. अरे, क्रीडा संकुलाला बनवण्यापेक्षा ज्या ठिकाणी आपण बौद्ध विहार उभा केलाय तिथं त्या ठिकाणी बाजूला जर एक 10 एकर जमीन घेतली आणि 10 एकर नाही, 50 एकर, 100 एकर जमीन त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी बनवा. तुम्हाला हार्ट ऑफ सिटी मधल्या जागेवर नजर का? ज्या ज्या जागा मोक्याच्या आहेत पटवारी साहेब, त्या त्या मोक्याच्या जागा ह्यांना ह्यांच्या लेकरा बाळाला पुन्हा तिथं दुकानं काढावं, भाड्यानं द्यावं, विकत घ्यावं, ठेकेदाराला पैसे मिळावं, त्याचा हप्ता ह्याला मिळावं, म्हणून हा नाटक जर तुम्ही करत असाल, आजपर्यंत मी उभ्या आयुष्यात बोललो नाही मंत्री महोदय. तुम्ही याद राखा, 5 वर्ष तुम्ही 10 वर्ष आमदार होतो. 10 वर्षाच्या काळात मी ज्याच्या घरी गेलो त्याच्या माझ्या पाठीमागेच बिचारा यायचा त्यावेळेस, आणि मी भेटून गेलो की लगेच त्याच्या पाया पडायचा. मी एक दिवस तुमच्या पाठीमागे आलो का सांगा. आताही तुमच्या माहितीसाठी सांगतो शेतकऱ्यांना, चेअरमनला माझी विनंती आहे, तुमच्या गावात जर मी आलो आणि तुमच्या घरी जर आलो, व्यंकटराव पाटील, संध्याकाळी भेटून आलो की दुसऱ्या दिवशी तुमच्या घरी येतो. भालेराव साहेब तुमच्याकडे आलते म्हणून मी तुमच्याकडे आलो. अरे, नाग नाचला म्हणून मांडोळाला नाचता येत नाही. संधी मिळाली आहे, त्या संधीचं सोनं तुमचं झालंय, परंतु पीक विम्याचा प्रश्न अजूनही तुमच्या हातात आहे. म्हणून सांगतो, अधिकाऱ्याला अहवाल तपासायला लावा. पटवारी साहेब, हे करू शकतो का नाही आपण? आमदार म्हणून असतो तर आपण हे केलं असतं का नाही? म्हणून मी शेतकऱ्याला या ठिकाणी आज शेतकऱ्याच्या समोर आवाहन करतो, मंत्री महोदयांना पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून मी आवाज या ठिकाणी उचलतोय. तुम्हाला अजूनही संधी आणि तुम्हाला गर्भित इशारा देतोय की आपण तात्काळ अहवालाची सुधारणा करा आणि आपल्या अधिकाऱ्याला सांगा, तात्काळ तो मंत्रालयाला अहवाल पाठवा आणि पीक विमा तात्काळ लागू करा. अन्यथा विनाकारण बोल बच्चन अमिताभ बच्चन गोड बोलून चुतिया बनवायसाठी मतदारसंघात फिरू नका. आणि जर फिरला तरी तुम्हाला ही माझी मायबाप जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, याची काळजी मात्र घेतील, याच्यात तीळ मात्र शंका नाही. तुमच्याकडे भ्रष्टाचारानं अमाप पैसा आला असेल, या तुमचे पैसे घेऊन, पैसे घ्यायला तयार आहे तिथं, काय तुमच्या बापाचे पैसे देणार नाही तुम्ही. आता इथल्या चोऱ्या केलेले पैसे जर आम्हाला शिकार करून जर पैसे द्यायचं काम करत असाल तर उगले साहेब, आता यंत्रणा लावा. यांचे पैसे नाही जर आले तर आपले जरा बरोबर यंत्रणा लावून कामाला लावा, सगळी व्यवस्था बराबर करा.
आपण पण काही कमी नाहीये. पैशाच्या जीवावर जर राजकारण करू पाहत असतील तर तुम्हाला तुमची जागा नक्कीच दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी घेतो. आणि मला विश्वास आहे बसवराज पाटील साहेब, मी एकच आव्हान केले, आमदाराला अधिकार आहेत, अधिकाऱ्याला आणि आमदार तर सोडा, हा मंत्री आहे, मंत्र्याला अधिकार आहे, आपल्या अधिकाऱ्यांनी त्या अहवालात दुरुस्ती करावी. तात्काळ कृषी अधिकारी, तलाठी आणि तहसीलदार यांची संयुक्त मीटिंग घ्यावी आणि डेप्टी कलेक्टर सोबत बसवावा आणि त्या अहवालाची दुरुस्ती करावी आणि जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवा. आणि जिल्हाधिकाऱ्याला मी स्वतः बोलतो, दुबे मॅडमला, त्या ठिकाणी कलेक्टरला माझी तयारी आहे बोलायची तुमच्यासाठी. मंत्री महोदय, तुम्ही जर म्हणत असाल तुमच्यानं होत नाही तर मी त्या ठिकाणी तुम्ही सांगा की मी त्या अधिकाऱ्याला फोन करून मी सांगतो, जर ते दुरुस्ती नाही केले तर मग अधिकाऱ्याच्या सुद्धा ऑफिसला काढून आणल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.